नोटाबंदीच्या निर्णयानंतर विरोधी पक्षाच्या टीकेचा केंद्रबिंदू ठरलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी नववर्षाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 31 डिसेंबरला देशाला संबोधित करणार आहेत. 8 नोव्हेंबर रोजी नोटाबंदीचा निर्णय जाहीर केल्यानंतर त्यांनी जुन्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा 30 डिसेंबरपर्यंत बँकेत भरता येतील असं जाहीर केलं होतं. उद्या म्हणजे शुक्रवारी जुन्या नोटा बँकेत भरण्याचा अखेरचा दिवस आहे. त्याचबरोबर चलन तुटवड्याचा प्रश्नही म्हणावा तसा अद्याप निवळलेला नाही. अजूनही काही प्रमाणात बँका व ATM समोर ग्राहकांच्या रांगा दिसून येत आहेत. त्यामुळे पंतप्रधान मोदी आणखी नवा निर्णय घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. 8 नोव्हेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अचानक देशाला संबोधित करत नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला होता. त्यांच्या निर्णयानंतर देशात एकच खळबळ उडाली होती. आपल्या जुन्या नोटा बँकेत जमा करण्यासाठी लोकांच्या मोठ्या रांगा बँकेबाहेर लागल्या होत्या. रांगामध्ये उभ्या असलेल्या काही लोकांचा मृत्यू झाला होता, तर अतिताणामुळे बँक कर्मचाऱ्यांनाही जीव गमवावा लागला होता. विरोधी पक्षांनी सरकारच्या निर्णयावरती जोरदार टीका केली होती. त्यानंतर सरकारनं देशातील नागरिकांना कॅशलेस अर्थव्यवस्थेचा पर्याय स्वीकारण्याचं आवाहन केलं होतं. अजूनही नागरिकांना चलन तुटवड्याला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाला संबोधित करताना नेमकं काय म्हणणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या विविध बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta.com.